थ्री चेअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आपण करतोय विशेष एपिसोड आणि या निमित्ताने माझ्यासोबत आहेत सई कुलकर्णी. सई काकूंनी आज आपल्यासाठी केलाय हा तिरंगा राईस आणि तिरंगा सॅलड. हा राईस कसा करायचा आणि सॅलड कसं करायचं हे आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी आज तुम्हाला तिरंगा पुलाव करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगते तुम्हाला. हे मी सगळं खडा मसाला आहे हा सर्व. तेजपत्ता आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, मसाला वेलची आहे, काजू आहेत आणि हे स्टार ॲनिस आहे. आणि त्याच्याच बरोबर मी ते रंगीत आणि तिरंगी असल्यामुळे हा गाजराचा केस करून ठेवलेला आहे ऑरेंज रंगासाठी, नंतर पांढऱ्यासाठी पनीर आणि हिरव्यासाठी पालकची प्युरी. आणि आपल्याला त्याचबरोबर लाल तिखट थोडंसं चवीसाठी आणि हा गरम मसाला लागणार आहे. आणि हा मी भात शिजवून ठेवलेला आहे की जो आपल्याला करायला सोपं जाईल.
ओके.
त्याच्यानंतर मग मी तिरंगा सॅलड पण दाखवणार आहे आज.
अरे वा.
हां, त्यामुळे आज ते पण आपण नंतर बघूया. आपण तिरंगा पुलाव बनवण्यासाठी सर्वात आधी पांढरा भात करून घेऊया. त्यासाठी मी हे आता तूप घेतलेलं आहे, ते एक चमचा तूप घातलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यात तूप विरघळल्यानंतर सगळ्यात आधी आपण एक चमचा जिरं घालू. आपण त्याच्यात जिरं चांगलं जरा तडतडू द्या व्यवस्थित. त्यानंतर आपण आता त्याच्यात हे सगळे खडे मसाले घालणार आहोत. पण हे मसाले थोडे आता हलकेसे परतून घेऊ. आणि आता त्याच्यात आपण घालू पनीर. पनीरचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. पांढरा रंग चांगला येण्यासाठी पनीर घातलेलं आहे. पनीरही हलकंसं परतून घेऊ. त्याचे तीन भाग मी करून घेतले आहेत, प्रत्येक रंगासाठी एक याप्रमाणे. त्यातला एक भाग जो आहे तो मी आता या पांढऱ्या भातासाठी घालणार आहे. आणि हा आपण आता परतून घेऊ, त्याला सर्व मसाल्यांचा स्वाद लागेल.
सुगंध छान दरवळला हा काकू.
हो, <laughs> आता थोडासा त्याला परतू देऊ आपण. आणि त्यात चवीसाठी आपण आता थोडंसं मीठ घालू. आणि आता आपला हा जो पांढरा भात आहे तो तयार होत आलेला आहे.
भात आता हा आपला तयार झालेला आहे. हा आता आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून ठेवू. आपण पांढरा राईस तयार केलेला आहे. आता आपण सुरुवात करूया गाजर भातासाठी ऑरेंज रंगाचे.
ओके, हा गार करत ठेवायचा ना?
हो, आता थोडासा गार करत ठेवते. हा दुसरा करायला घेऊ.
ओके.
आता आपण गाजराचा भात ऑरेंज रंगासाठी करायला घेऊ. सर्वप्रथम मी एक चमचा तूप टाकलं. आता त्यात एक चमचा जिरं टाकू. जिरं चांगलं तडतडू द्या. आता त्यात आपण बाकीचे खडे मसाले टाकू. थोडेसे ते परतून घेऊ आपण आता. आणि आपण ते परतल्यावर त्याच्यात घालणार आहोत आपण गाजराचा किस. गाजराचा किसही आपण परतून घेऊ थोडासा, त्याचा कच्चेपणा जाईल म्हणजे. आता त्यात एक जो भात करून ठेवला आपण तो मिक्स करू. आता हा गाजर घातल्यानंतर भात आपण परतून घेतलाय आणि आता त्यात थोडंसं चवीसाठी आपण लाल तिखट घालणार आहोत. चवीसाठी मीठ घालू थोडंसं. तुम्ही याच्यावर हवं असेल तर आणखीन लिंबू पिळू शकता, म्हणजे थोडंसं चवीसाठी आणखीन कोणाला आंबटसर चव आवडत असेल किंवा तर लिंबू ही ऑप्शनल आहे, घालू शकता.
ओके,
हा भात आता थोडा मध्ये मध्ये जरी पांढरा दिसत असला तरी नंतर गार झाल्यावर तो त्याच्यात रंग बरोबर उतरेल आणि तो नंतर आपल्याला तिरंगा दाखवताना खूप छान दिसेल ऑरेंज रंगाचा.
आता हा गार करत ठेवूया ना.
हा आता हा गार करत ठेवूया. आता आपण तिसरा भात जो हिरवा बनवायचा आहे पालक भात, तो करायला घेऊया. त्याच्यासाठी आपण एक चमचा तूप टाकलेला आहे.
काकू, तुम्ही सगळ्यात तूप घालताय, पण तुपाच्या ऐवजी जर तेल घातलं तर चालू शकेल ना?
तेल घातलं हो चालतं ना, तेलही चालू शकतं.
ओके.
तेल घाला तूप घाला, दोन्हीपैकी ऑप्शनल आहे, काही घालू शकता तुम्ही.
ओके.
आता त्याच्यात आपण जिरं घालू. जिरं चांगलं तडतडू द्या. नंतर आपण त्यात घालणार आहोत मसाले. आपण त्यात घालणार आहोत पालकाची प्युरी बनवून ठेवली ती मी. पालक प्युरी बनवल्यामुळे ती त्याच्यामध्ये चांगली मिक्स होते आणि त्याचा रंगही छान येतो हिरवागार, नॅचरल कलर.
ओके.
आपल्याला कुठलाही फूड कलर वापरायचा नाही आहे. थोडी परतून घेऊया, किंचित कच्च नाही, जास्त नाही परतायची, कारण ती ऑलरेडी प्युरी असल्यामुळे ती ऑलरेडी तशी शिजलेलीच असते, फारशी शिजवायची गरज नाही.
जास्त पण परत परतायचं ना?
परतून तसं थोडाफार कच्चेपणा असला तर निघून जाईल. ते झाल्यावर पण आता त्याच्यात भात घालूया.
आता आपल्या भाताला हा हिरवा रंग दिसायला लागलेला आहे हळूहळू. आता हा आपला पालक भात तयार होतोय. आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ घालू आणि थोडासा एक पुलाव मसाला मी घालणार आहे चवीसाठी, म्हणजे पालकाचा उग्रपणा पण त्याने कमी होईल आणि चव पण येईल त्याला. आता आपला पालक राईस पण तयार झालेला आहे. आता आपले हे सगळे भात गार झालेले आहेत. आपण त्याचं आता प्लेटिंग करूया. आपला तिरंगा पुलाव तयार आहे. आता आपण तिरंगा सॅलड करणार आहोत. त्यासाठी आपण आता सुरुवात करूया.
ज्या वेगवेगळ्या सुऱ्या लागतात का त्याच्यासाठी?
हो, या थोड्या वेगवेगळ्या साईज किंवा लहान मोठ्या आणि म्हणजे असं कटिंगच्या हिशोबाने त्या सुऱ्या लागतात वेगवेगळ्या. हा एक गोल केला म्हणजे डोक्याचा आकार म्हणून असा गोल दाखवलाय आणि हा माणसाचा आकार आहे, वर हात करून असा त्याप्रमाणे हे असं एक तयार करून झालेलं आहे आपलं.
ओके.
आता आपण असाच मुळ्याचाही करणार आहोत.
किती गोड दिसतंय ते दोन्ही पण छोटंसं.
आता हिरव्या रंगासाठी आपण सिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यातून आपण तयार करणार आहोत. तीन माणसं तयार झालेली आहेत. आता ह्या सगळ्यांच्या हातात आपल्याला झेंडे दाखवायचे. तर मी असे हे गाजर, मुळा आणि सिमला मिरची ह्याचे असे तुकडे कापून ठेवलेले आहेत असे, ते आपल्याला लावून आता ते झेंडे तयार करायचे.
ओके.
आता कोणतं करतोय आपण सॅलड?
आता आपण टोमॅटोचा फूल करतोय तयार. असं इथे कट करत जायचं आणि कट करताना सलग करायचं, मध्ये कुठेही कट न होता कामा.
ओके.
इथून ते घेऊन एक राऊंड झाला की खाली त्याला सुरुवात करायची दुसऱ्या राऊंडला, आणि अशा प्रकारे ते पूर्ण त्याचं ते टोमॅटो साल काढायचे.
ओके.
आता आपण ते असं त्याला तिथेच पूर्ण कट न करता त्याला गुंडाळत जायचं वरच त्याच बाजूला.
अच्छा. म्हणजे ते पूर्ण काढायचंच नाही ना?
नाही, हा थोडंसं त्याला शेवटी ठेवायचं, म्हणजे तिथेच आपल्याला त्याला गुंडाळता येतं, बेसची वेगळा गरज नाही पडत ठेवायला, आणि ते दिसायलाही छान असं भरीव दिसतं.
ओके. अरे वा. थोडंसं कट केलं ना?
खालून थोडंसं त्याला कट केलं म्हणजे त्याला बेस मिळाला, वेगळा त्याला बेसची गरज नाही पडणार. अशा हिशोबाने त्याला थोडंसं कट केलं.
अरे वा, किती सुंदर आहे.
हे झालं आहे टोमॅटोचं फूल. खूप सोपं आहे बनवायला, प्रॅक्टिस केली तर खूपच लवकर बनतं.
हो हो हो. साध्या सुरीने करता येऊ शकतं का?
हे असं फूल करता येईल, त्याला छोटी लागेल, थोडं पातळ थोडं बारीक असलेली सुरी लागेल त्याला, अशा पद्धतीची सुरी लागेल.
अच्छा, अशा पद्धतीची. अच्छा. तुम्ही बघितला काकूनी इतका छान राईस केला. अगदी सहज उपलब्ध असलेल्या गोष्टींपासून हा तिरंगा राईस तयार झालेला आहे. आणि हे तिरंगा सॅलड इतकं छान वाटतंय बघून की आहा हा. म्हणजे 26 जानेवारीच्या निमित्ताने, प्रजासत्ताक दिना निमित्ताने देशाविषयी आपण जो आदर व्यक्त करतो तो अन्नावाटे आम्ही आज हा आदर व्यक्त केलेला आहे. 26 जानेवारीच्या निमित्ताने आपण काकूंबरोबर हा इतका छान एपिसोड केला. हा भात इतका छान तयार झालाय की तो खाऊन बघायची उत्सुकता आहे. पण आज असं वाटतंय हे खाऊन बघू नये, कारण तो इतका छान पद्धतीने तयार झाला आणि तिरंगा राईस आहे. तो तिरंगा असा नाही बरोबर वाटत आहे ते मला. त्याच्यामुळे सुगंधावरनं तर हा भात खूप छान झालाय. तुम्ही हा भात करून पहा नक्की आणि मला सांगा की तो कसा झालाय. आज मी मुद्दामून हा भात खाणार नाहीये, पण तुम्ही तुमच्या घरी हा असा भात करून नक्की खाऊन बघा. आणि काकू, thank you so much. आज मलाच स्वतःला इतका आनंद झाला तुमच्याबरोबर हा एपिसोड करून. तुमची सॅलड ही खूप खासियत आहे असं मी ऐकून होते, पण आज प्रत्यक्ष बघितलं.
हो, बरोबर.
तुम्ही सॅलड करावं असं म्हणजे अशी सॅलड सजवावीत. सॅलड तर आपण मी नेहमी घरी खाते किसूनच, पण अशा पद्धतीचं आता हे फूल तुम्ही ते छान तयार केलं, तर हे करावं असं तुमच्या मनात का आलं आणि कोणत्या प्रकारचे असे तुम्ही प्रकार करता?
हां हां.
मनात आलं म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांना सलाड खायला खूपच आवडतं आणि ते असल्यामुळे मग सुरुवातीला तर मी साधे काप करून ठेवायचे की चला जेवताना घेऊया, काप खाऊया.
ओके.
पण मग असं करता करता असं वाटायला लागलं की आता रिटायर झाल्यावर माझ्याकडे भरपूर वेळ आहे, तर त्याचा उपयोग का करू नये आपण, म्हणून मग ते हळूहळू मग वेगवेगळ्या प्रकारचं साईज आणि काय काप वगैरे असं करून मग आपण एकदा असं वाटलं की छान अरेंज करून ठेवलं तर मिस्टर खुश होतील, मग तशी सुरुवात केली, त्यांनाही आवडलं.
हो, हो.
मग सगळ्यांना मग हळूहळू मी घरात कोणी पाहुणे आले तर तेव्हाही सुरुवात केली की कोणी येणार असेल तर छान असं सजवून ठेवायचं, त्यांनाही खूप आनंद झाला, अरे वा आपल्यासाठी स्पेशल काहीतरी बनवलंय म्हणून.
हो, हो. हो, हो. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
हो, त्यामुळे मग अशा तऱ्हेने त्याची सुरुवात झाली आणि मग मी करत गेले आणि तसं तसं मला सुचत गेलं की असं करून पाहू, तसं करून पाहू.
नक्कीच. ओके. ओके. मग तुम्ही आता त्याच्यात काय काय करता?
त्याच्यात मी आता मग जवळजवळ आजपर्यंत 100 प्रकारची सॅलड केलेली आहे.
बर. अच्छा.
हो, 100चा आकडा झालेला आहे.
ओके.
आणि मी त्याच्यात मग आता दिवाळी जसं होती तर दिवाळीच्या वेळेस गाजर आणि काकडीपासून आकाशकंदील बनवला, गाजराचा दिवा बनवला, नंतर नवरात्रात गाजराचं कलश बनवलं.
बर. अच्छा. बर. बर.
असं सगळं सणानुसार किंवा प्रसंगानुसार सलाड करायचा हल्ली मी प्रयत्न करते की जेणेकरून आपल्याला त्या त्या प्रसंगानुसार चांगलं वाटेल.
ओके. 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 ओके.
आणि त्याच्यात मग मी आणखीन नातवंडांचे वाढदिवस असले तर त्यांना काय आवडू शकेल तर त्यांच्यासाठी ट्रेन बनवली.
हो. अच्छा.
ती ट्रेन गाजर आणि काकडी याच्यापासून ट्रेन बनवली.
अच्छा. अच्छा.
आणि असं वेगवेगळ्या प्रकारचं मी ट्राय करत असते.
अच्छा.
टोमॅटोचे पक्षी, मुळ्याचे पक्षी, गाजराचे पक्षी, फुलं, फुलपाखरं, असं वेगवेगळ्या प्रकारचं मी आता ट्राय करते आणि नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करते की आणखी नवीन काय करता येईल अशा प्रकारे.
वा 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 वा. मस्त. मस्त. अरे वा, किती छान, किती छान. म्हणजे तुमचं हे बघितल्यानंतर मला असं वाटलं, अरे आपल्याला हे कसं जमेल, कारण टोमॅटोचं फुल तुम्ही इतकं पटापट तयार केलं आणि मग असं वाटलं की आपल्याला पण हे यायला पाहिजे.
हो हो. खूप खूप धन्यवाद तुमचे आणि तुम्हालाही शुभेच्छा, बाकी सर्व प्रेक्षकांनाही प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस. Thank you. Thank you.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.